श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण व्हिडिओ पाहूयात की गुरुपौर्णिमा आहे. पहा, 10 जुलैला ही गुरुपौर्णिमा आलेली आहे. तर ह्या 10 जून gurupornima 2025ची जी आहे, तर आपल्याला त्यासाठी 21 दिवसांची स्वामींची सेवा करायची आहे. पहा, तर ती सेवा 20 जून ते 10 जुलैला आपली 21 दिवसांची सेवा पूर्ण होते. तर आपल्याला अशा प्रकारे स्वामी महाराजांची म्हणजेच आपल्या गुरुची आपण सेवा करणार आहोत. आपण आपल्या गुरुची सेवा केल्यावर आपल्या आयुष्यामध्ये कोणकोणते बदल होतात हे तुम्हाला सांगण्याची अजिबात गरज नाही. पहा, तुमच्या आयुष्यामध्ये जे कुठलेही संकट, अडचणी, अडथळे असतात ते पहा आपले गुरु हे संपवत असतात आणि आपल्या आयुष्याचं सोनं करत असतात. आपल्या आयुष्याला ते नवीन वळण, आकार, जे काही आपल्या आयुष्यामध्ये सुख समाधान आहे ते आपल्याला आपल्या गुरूंच्या कृपेने मिळत असतं. त्यामुळं आपल्याला गुरुपौर्णिमा यावेळेस आपल्याला पहा गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने 21 दिवसांची सेवा करायची आहे. पहा, तसं जर आपण ही सेवा दत्त जयंतीच्या वेळेलाही करतो किंवा स्वामी पुण्यतिथीच्या वेळेलाही करतो किंवा स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाच्या वेळेलाही करतो, पण गुरुपौर्णिमेला सुद्धा तसंच महत्त्व आहे आणि तेवढंच महत्त्व आहे. पहा, गुरुपौर्णिमा ही आषाढ महिन्यातील पौर्णिमेला गुरुपौर्णिमा असं म्हटलं जातं आणि या पौर्णिमेची गुरुपौर्णिमेची आपल्याला परत संपूर्ण वर्षभर वाट पाहावी लागते. पहा, तेव्हा परत गुरुपौर्णिमा येते. त्यामुळं आपल्याला या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपल्या गुरूंची आपल्याला सेवा करायची आहे आणि आपली सेवा ही आपल्या गुरूंच्या चरणी आपल्याला रुजू करायची आहे. तर आपण सेवा आपल्याला काय करायची आहे, तर आपल्या स्वामी समर्थ महाराजांचं आपल्याला स्वामी चरित्र सारामृत, जे आपलं स्वामी समर्थ महाराजांचं स्वामी चरित्र सारामृत आहे, हा जो ग्रंथ आहे 21 अध्यायांचा हा ग्रंथ आहे. तर या ग्रंथाचे आपल्याला 21 दिवस 21 पाठ करायचे आहेत. पहा, 1 ते 21 अध्याय वाचल्यानंतर आपला पूर्ण एक पाठ होतो आणि आपल्याला रोज 21 अध्याय वाचायचे आहेत. ते वाचण्यासाठी आपल्याला 1 तास हा भरपूर होऊन जातो. 1 तासाची सुद्धा गरज नाही. एक तास हा पूर्ण एक तासामध्ये पूर्ण आपलं स्वामीचरित्र सारामृत हे पूर्ण वाचून आपलं त्याचं होऊन जातं. आणि मग आपल्याला स्वामीचरित्र सारामृताचे असे 21 दिवसांचे 21 दिवस 21 पाठ करायचे आहेत. पहा, या सेवेने आपल्या आयुष्यामध्ये काय काय चमत्कार होतात, काय बदल होतात किंवा आपल्या मनोकामना कशा पूर्ण होतात हे वेगळे सांगण्याची गरज नाही. आणि आपल्याला ही सेवा तुम्ही पहा, एक तर सकाळच्या वेळेला करा किंवा एक तर संध्याकाळच्या वेळेला करा. तुम्ही ठरवून घ्या की कोणत्या वेळेला सेवा करायची आहे, त्यानिमित्ताने मग तुम्ही बसतान वेळ काढतान की आपल्याला कशी सेवा करायची आहे, कोणत्या वेळेला करायची आहे. फक्त 12 ते 12:30 या वेळेमध्ये आपल्याला सेवा करायची नाही. मग नंतर तुम्ही कधी पण दिवसभरामध्ये सेवा करू शकता. अगदीच ज्यांना जॉब करत आहे दिवसभर त्यांना दिवसभर वेळ भेटत नाही, ते अगदी झोपूपर्यंत सुद्धा सेवा करू शकतात, पाठे उठूनही सेवा करू शकतात. सेवेला बंधन नाही की तुम्ही सेवा ह्याच वेळेस करायला पाहिजे, त्याच वेळेला करायला पाहिजे. तुम्ही फक्त संकल्प करा की मी 21 दिवसांमध्ये 21 पाठ पूर्ण करेल. किंवा मग आता आपले लेडीज आहेत पहा आपण, तर आपल्या लेडीजला प्रत्येकीला पहा आता 10 जून ते 20 जून ते 10 जुलैपर्यंत ज्यांचं पिरियडची तारीख वगैरे आहे तर त्यांना अडचण येऊ शकते. तर मग त्यांना 4 दिवस त्यांच्या अशीच जाऊ शकतात म्हणजे अडचणीमध्ये. तर मग तुम्ही संकल्प करताना मी गुरुपौर्णिमेपर्यंत 21 पारायण करेल, म्हणजे आपण कंटिन्यू करेल असं नाही बोलायचं, कारण आपले जर मग स्किप आपल्याला ते 4 दिवस थांबून आपल्याला मग नंतर स्किप करावं लागतं. त्यामुळे आपल्याला मी 21 पारायण करेल, 21 पाठ करेल असं करायचं आहे संकल्प. मग नंतर आपल्याला परत 4 दिवस झाल्यानंतर 5व्या दिवसापासून आपल्याला सुरू करायचं असतं. तर ही खूप अतिशय उच्च कोटीची स्वामी महाराजांची सेवा आहे आणि ही सेवा तुम्हाला जमेल तशी आपल्याला जमेल त्या वेळेला करायची आहे. यानंतर आहे पहा आपण 11 माळे, म्हणजे श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी जो मंत्र आहे तर या मंत्राच्या आपल्याला 11 माळे करायच्या आहेत. आता 11 माळे त्या तुम्ही हे स्वामीचरित्र सारामृत जर करत असाल तरी तुम्ही ही 11 माळेंची सेवा पण करू शकता. आणि ज्यांना स्वामीचरित्र सारामृत करायला जमणार नाही त्यांनी ह्या 11 माळेंचा जरी नामस्मरणाचा जरी म्हणजे हा जो जप आहे हे जरी केला 11 माळे तरी पण चालेल. आणि मग ह्या पण आपण सकाळच्या वेळेमध्ये, संध्याकाळच्या वेळेमध्ये तुमच्या वेळेनुसार करू शकता. फक्त 12 ते 12:30 या वेळेमध्ये करायच्या नाहीत. यानंतर आहे आपल्या स्वामी महाराजांचा तारक मंत्र. तर हा तारक मंत्र जो आहे तर त्या तारक मंत्राची एक ओळ जरी म्हटली तरी आपल्याला इतकं आपलं शरीर जे आपलं ते आपण जे म्हणतो ना की जे विचार आहेत डोक्यामध्ये ते सगळे आपण सुन्न होऊन जातो आणि ते आपल्याला किती ऐकावं आणि कसं ऐकावं असं आपल्याला वाटत असतं. त्यामुळे आपण पहा तारक मंत्र जो आहे स्वामी समर्थ महाराजांचा तो पण आपल्याला 11 वेळा अशी आपल्याला सेवा करायची आहे 21 दिवसांची. मग तुम्ही जे स्वामीचरित्र सारामृत वाचत असाल तरी पण तुम्ही करू शकता, जपमाळ जरी करत असाल 11 तरी पण तुम्ही करू शकता. आता प्रत्येकाला जेवढा वेळ आहे त्यानुसार ते सेवा करणार आहे आणि आपली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करणार आहे. त्यामुळंच आपल्याला जसं वेळ भेटेल आणि जसं शक्य होईल तसं आपल्याला करायचं आहे. तुम्ही यापैकी एक स्वामीचरित्र सारामृतची जरी सेवा केली तरी पण चालेल, किंवा फक्त तुम्ही जप म्हणजे नामस्मरणाची जरी सेवा केली तरी चालेल, फक्त तुम्ही तारक मंत्राची सेवा केली तरी पण चालेल. पण तुमच्या वेळेनुसार तुम्हाला जेवढी शक्य होईल तेवढी तुम्हाला सेवा करायची आहे. आपले स्वामी महाराज जे आहेत ते आपले दत्त महाराजांचे अवतार आहेत पहा, म्हणजे त्यांचाच तिसरा म्हणजे जे चौथा दत्त महाराजांचा जर मोजला तर चौथा अवतार हे स्वामी महाराजांचा आहे आणि दत्त महाराजांचा अवतार सोडला तर तिसरा अवतार महाराजांचा आपल्या स्वामी महाराजांचा अवतार आहे. त्यामुळे हे दत्तगुरू आणि हे स्वामी महाराज हे एक आहेत. त्यामुळे आपल्याला स्वामी महाराजांची सेवा करून त्यांच्या चरणी आपल्याला आपली जे काही सेवा केली आहे ती आपल्याला रुजू करायची आहे. आपल्या आयुष्यामध्ये कसलेच संकट, दुःख, अडचणी राहणार नाहीत. कारण आपण भरपूर वेळा असं म्हणतो, मी एवढी सेवा केली, मी तेवढी सेवा केली, माझ्या आयुष्यातला हा प्रश्न सुटला नाही, माझ्या आयुष्यातला तो प्रश्न सुटला नाही. पहा, आपण आपल्या आयुष्यामध्ये जरी प्रारब्ध असेल ना, आपल्या नशिबामध्ये जरी लिहिलेलं असेल ना एवढं एवढं प्रारब्ध आहे, आपण जर स्वामी महाराजांच्या चरणी आपण जर आपला माथा जर टेकवला आणि आपण जर त्यांची सेवा केली आणि जर आपण स्वामी महाराजांना तन मन धनपासून आपण म्हणतो ना स्वीकारलं आणि तसं जर आपलं वागणं बोलणं जर ठेवलं, ते आचरण आपण तशा पद्धतीने केलं तर आपलं प्रारब्धसुद्धा स्वामी महाराज बदलू शकतात. त्यामुळं आपल्याला सेवा करायची आहे, नाहीतर आपण चिमूटभर सेवा करायची आणि ओंजळभर स्वामींकडे मागायचं, असं कसं होईल बरं? म्हणजे आपण जर ओंजळभर सेवा केली तर आपल्याला ओंजळभर तरी भेटेल ना. आपण एवढीशी सेवा करायची आणि लगेच आपल्याला एवढं मोठं काम झालं पाहिजे असं नाही ना. आपण सेवाही तशीच करायला पाहिजे आणि सेवाही जशी करू तसं आपल्याला त्याचं फळ भेटत असतं. नाही तर माझं हे काम व्हायचं आहे म्हणूनच मी सेवा करणार आहे, नाहीतर मला महाराजांविषयी काही वाटत नाही आणि म्हणून मग मी माझ्या कामापुरतीच सेवा करणार आहे असं नाही. तुम्हाला तुमच्या मनामध्ये तो आदर असून आणि ते होईल, माझं हे काम होईल असा विश्वास असून, आपला महाराजांवर विश्वास असून आपण सेवा आपण हे ज्या करतो त्या केल्या पाहिजेत. अशा पद्धतीने आपल्याला मग मी हे तुम्हाला 3 सेवा सांगितलेल्या आहेत. या 3पैकी तुम्हाला जेवढ्या शक्य होतील तेवढ्या करा किंवा तुम्हाला एक जरी शक्य झाली तरी एक आपल्याला सेवा करायची आहे, कारण आपल्याला महाराजांच्या चरणी सेवा रुजू करायची आहे. पहा, आपली ही गुरुपौर्णिमेनिमित्त. आणि मग तुम्हाला संध्याकाळी दिवसभरामध्ये किंवा कधीही तुम्हाला जेवढा शक्य होईल तेव्हा तुम्हाला ही सेवा करायची आहे. आणि आता समजा एखाद्याला आज समजा नाही माझ्याकडून सेवा करणं झाली तर उद्या तुम्ही 2 वेळा, सकाळी आणि संध्याकाळी 2 वेळा जरी पाठ केला तरी पण चालेल. कारण असं असतं की आपण प्रपंच करत असतो आणि ह्या प्रपंचामध्ये आपल्याला भरपूर अडचणी येत असतात. कधी जर आपल्याकडून नाही झालं तर म्हणजे खंत नाही वाटू घ्यायची. आणि त्यासाठीच आपल्याला संकल्प असा करायचा आहे की मी 21 पारायण करेल, म्हणजे मी कंटिन्यू करेल, एकाच वेळेला करेल. आता करायला तर एकाच वेळेला पाहिजे, पण तुम्हाला जसं शक्य होईल त्या पद्धतीने तुम्हाला, काहींना लहान मुलं असतात, काही जॉब करत असतात, मग त्यांना जसं शक्य होईल त्या पद्धतीने आपण सेवा करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सेवा करा, आपलं जे आयुष्य आहे ते स्वामीमय होऊन जाईल आपल्या या स्वामींच्या सेवेने. आता हे मी वेगळं सांगण्याची गरज नाही, आपले जे स्वामी सेवेकरी आहेत त्यांना माहीत आहे, जे नवीन आहेत त्यांनासुद्धा स्वामींचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये मी एवढीच तुमच्यासाठी माहिती आणि किंवा म्हणजे स्वामींची सेवा तुमच्यासाठी घेऊन आले होते. आणि 20 जून ते 10 जुलैमध्ये आपण नक्की ही सेवा करा आणि ह्या सेवेचं आपल्याला फळ घ्या. कारण महाराज हे आपल्याला आपण नुसतं श्री स्वामी समर्थ म्हटलं तरी पण ते आपण म्हणतो ना, उसणं ठेवत नाहीत, ते लगेच आपल्याला त्याचं फळ देत असतात. त्यामुळे आपण जेवढी सेवा करू आपल्याला तेवढं त्याचं फळ भेटत असतं. तर चला, आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजेच जे काही मी नवनवीन व्हिडिओ बनवत आहे ते सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील आणि असा एकही व्हिडिओ होणार नाही की जो तुमच्यापर्यंत आला नाही. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.